वेताळाची विविध नावे आणि स्वरूप. दक्षिण भारतात त्याला शास्ता, महादेव, व्यंकटसू आणि उत्तर प्रदेशात विजयसेन म्हणून ओळखले जाते.
तो भूतखेतांवर राज्य करतो.
महाभारतात त्याला उग्र प्रकृती, तामसी वृत्ती, युद्धसज्ज आणि शस्त्रधारी मानले आहे. त्याचे डोळे क्रूर, चेहरा भीतीदायक, कान लांब आणि पाय विकृत असतात. त्याच्या हातात दंड, तलवार, डाव्या तळहातावर ज्वालाग्रही पदार्थ, गळ्यात पुष्पहार आणि मोठे डोके असते. मंदिरे आणि स्थान. दक्षिण कोकणात वेताळाची 143 मंदिरे आहेत, ज्यात सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण, कुडाळ, कणकवली आणि देवगड या तालुक्यांमध्ये विभागलेली आहेत. गोवा प्रांतातही वेताळाची अनेक मंदिरे आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेतोबा हे आढळ स्थान आहे, जेथे गाव तेथे वेताळ, पूजा आणि नवस.
वेताळाला दाडोबा, चाळोबा अशा विविध नावांनी संबोधले जाते.
त्याच्या नवसाच्या पद्धती भिन्न आहेत, जसे की केळ्याचा घड किंवा पादुका अर्पण करणे. काही ठिकाणी वेताळाच्या गड्यांची जत्रा भरते, जिथे पाठीत लोखंडी दाभण टोचून विहिरीत सोडतात. पूर्वी वेताळाला नरबळी दिला जात असे, ज्याचे प्रतीक म्हणून भक्तांना रहाटावरून खाली सोडले जाते.
पौराणिक संदर्भ.
श्री द. ग. गोडसे यांच्या मते यक्षपूजेतून शिवसमाविष्ट झाल्याने क्षेत्रपाल आणि वेताळ यांची वसतिस्थाने दिसतात. वेताळ हा बहिरोबा, खंडोबा, नरसोबा, हनुमान अशा 52 वीरांपैकी एक आहे, जो आर्यपूर्व काळातील ग्रामरक्षक देवता आहे. वेताळ या संस्कृत श्लोकाचा अर्थ असा की वेताळ हा तापत्रय दूर करणारा आणि लक्ष्मी देणारा देव आहे. वेताळ ही ग्रामदेवता असून मानवाच्या भयभावनेतून या देवतेचा उदय झाला आहे. वेताळ ही भूतप्रेत यांची देवता असून त्याच्या पूजनाने भूतबाधा होऊ नये वा अकाली मृत्यू येऊ नये अशा मृत्यू व भीतीच्या भावनेतून वेताळाची पूजा केली जाते.